वर्ष संपत आलंय, वर्षाचा शेवट हा कोणत्या तरी गोड पदार्थाने झाला पाहिजे, म्हणून आज आपण बनवतोय चॉकलेट cake. बाउलमध्ये एक चमचा दही आणि पाव वाटी तेल टाकून मिक्स करून घ्यायचंय. पाव कप पिठी साखर टाकून मिक्स करून घ्यायचंय. एक कप मैदा, पाव कप कोको पावडर, एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून चाळून घेऊया. व्हॅनिला एसेन्स टाकून कट अँड फोल्ड मेथडने सगळे पदार्थ मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर थोडं थोडं दूध टाकून सेम प्रोसेसने बॅटर तयार करून घ्यायचं. तयार झालेलं cake चं बॅटर तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यात टाकून सेट करून घेऊया. गार्निशिंगसाठी इथे मी चोको चिप्स वापरत आहे. cake चं भांड प्रीहीट केलेल्या स्टीमरमध्ये ठेवून अर्धा तास मीडियम फ्लेमवर cake बेक करून घेऊया. cake पूर्ण थंड झाल्यानंतर डिमोल्ड करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता cake ला छान जाळी सुटलेली आहे आणि cake सॉफ्ट देखील झालाय. कट करून बघूया cake कसा झालाय आतून. आतून देखील cake व्यवस्थित शिजलेला आहे आणि जाळीदार झालेला आहे. तर मंडळी, चॉकलेट cake तयार झालेला आहे. रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.